आज सांगलीत बुरुड समाज युथ फाउंडेशनकडून लहान मुलामुलींना इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या मुलांना शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. तर 10वी 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या मुलांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मुलांच्या पालकासह सातनिक नागरिक यांच्या हस्ते मुलांना वस्तू वाटप करण्यात आले. या उपक्रमाने बुरुड समाज युथ फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होत आहे. कार्यक्रम मोठ्या संख्येने खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. अध्यक्ष चेतन सूर्यवंशी, उपाध्यक्ष राजू खैरे, खजिनदार निरंजन सूर्यवंशी, सचिव रविराज कुकडे, कार्याध्यक्ष प्रमोद साळुंके आदी पदाधिकारी उपस्थित होते.
6/2024 रोजी बुरुड समाज युथ फाउंडेशनतर्फे आम्ही या ठिकाणी शालेय शिक्षण साहित्याचं वाटप करण्याचा उपक्रम आज रोजी आम्ही केलेला आहे. आमच्या फाउंडेशनच्या मार्फत आम्ही दिनांक 2016पासून विविध उपक्रम राबवत आलेलो आहोत आणि आज या ठिकाणी संपूर्ण आमच्या युथ फाउंडेशनचे सर्व सभासद, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार तसेच आमचे सर्व बुरुड समाजातील समाज बांधव या सर्वांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. तसेच या सर्व पहिली ते पाचवी जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत या सर्वांना आम्ही शालेय वस्तूचं वाटप केलेलं आहे. त्या पद्धतीनं जे 10वी व 12वीचे विद्यार्थी गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचाही आम्ही सत्कार करून त्यांनाही भविष्यात करिअरच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करून आम्ही त्यांचं प्रोत्साहन वाढवण्याचं काम केलेलं आहे. अशा पद्धतीनं आणि या कार्यक्रमासाठी संपूर्ण आमच्या समाजातील युवक वर्ग, बंधू भगिनी तसेच इतर जे ज्येष्ठ समाज बांधव आहेत त्यांचंही आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. त्यांनी आम्हाला योग्यरित्या मार्गदर्शन करून सहकार्य केलेलं आहे आणि अशा रीतीनं आम्ही आज रोजी दिनांक 16/6/2024 रोजी आमच्या फाउंडेशनतर्फे आम्ही उपक्रम पार पाडलेला आहे.